पुरुषांनो, प्रेमात पडल्यावर मुली देतात हे खास इशारे. सहसा मुलांची मुलींबाबत एकच तक्रार असते की मुलींना समजून घेणे खूप कठीण आहे, खास करून जेव्हा त्यांच्या मनात काय सुरू आहे हे जाणून घेण्याची वेळ येते. मुलगी तुम्हाला आवडते की नाही हे ओळखून घेऊनच तुम्ही तुमच्या भावना तिच्यासमोर व्यक्त करू शकता. जेव्हा मुली प्रेमात असतात तेव्हा त्यांचे भाव पूर्णपणे बदलतात, मात्र याकडे सहसा कोणी लक्ष देत नाही. जर तुम्हालाही मुलींच्या मनाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही तिच्या काही हावभावावरून समजू शकता की ती प्रेमात आहे की नाही. गोष्टी शेअर करणे. जेव्हा एखादी मुलगी तिच्या आयुष्याची आणि कुटुंबाशी संबंधित प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करते तेव्हा समजून घ्या की तुम्ही तिच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहात. ती तुम्हाला आवडते हे एक चांगले साईन आहे. नजरेला नजर देणे. डोळे सर्व काही सांगतात. जर ती मुलगी तुमच्या डोळ्यात पाहते आणि बोलते तर समजून घ्या की तिला तुमच्याशी कनेक्शन फील होते आहे. काळजी करणे. जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुम्ही त्यांची आपसुकूच काळजी करू लागता. जर तुमची समस्या पाहून ती मुलगी स्वतः दुखी होत असेल तर समजून घ्या की तुम्ही तिच्यासाठी मित्रापेक्षा जास्त आहात. स्तुती करणे. जर एखाद्या मुलीला तुम्ही आवडत असाल तर तिला तुमच्यातच सगळ्याच गोष्टी खास दिसतील. ती तुमची प्रशंसा करत असेल आणि दररोज करत असेल तर समजून जा की तिच्या मनात कुठेतरी तुमच्याविषयी प्रेम आहे. दोष दुर्लक्षित करणं किंवा पर्सनल लाईफमध्ये जास्त रस घेणे. तुमच्यातील वाईट गुण किंवा कमी तुम्हाला माहितीच असेल जी मुलगी फार आवडत नाही, पण एखादी मुलगी ते दोष दुर्लक्षित करून तुमच्यातील चांगल्या गुणांकडे लक्ष देत असेल किंवा तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स, आवड निवड, करिअर, छंद अशा पर्सनल गोष्टींबाबत जास्त रस घेत असेल तर समजून जा तिला तुम्ही आवडू लागले आहात. ती तुमच्याशी आयुष्य पुढे नेण्याचा विचार करते आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.